पुढची बातमी, पुण्याच्या kothrud मधील 3 dalit मुलांच्या शारीरिक आणि मानसिक छळा प्रकरणामध्ये पोलिसांनी अद्याप गुन्हा दाखल केलेला नाही आणि या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी रविवारी रात्री 3:30 वाजेपर्यंत sujat ambedkar, Anjali ambedkar, Rohit Pawar आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते Pune police आयुक्तालयामध्ये ठाण मांडून होते. पोलिसांनी या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करावा यासाठी या सगळ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली. पण Pune पोलिसांनी रात्री 3:30 वाजता या मुलींना अवघ्या 4 ओळींचं पत्र देत गुन्हा दाखल करण्यात असमर्थता दर्शवली. मुलींनी जी अॅट्रॉसिटीची तक्रार दाखल केली आहे त्यामध्ये कोणतंही तथ्य आढळलेलं नाही, त्यामुळे गुन्हा दाखल करता येणार नाही असं पोलिसांनी दिलेल्या पत्रात म्हटलंय. तर पोलिसांनी आपल्या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूया. तक्रारीतील घटनाक्रम वस्तुस्थितीवर आधारित नाही. तक्रारीत प्रथमदर्शनी तथ्य दिसत नाही. तक्रारीत तथ्य नसल्यामुळे गुन्हा दाखल होऊ शकत नाही. घटना सार्वजनिक ठिकाणीही घडली नसल्यामुळे गुन्हा दाखल करणं संयुक्तिक नाही. तक्रारीत नमूद घटनेला पुष्टीदायक तथ्य किंवा मुद्दे समोर आणलेले नाहीत. तर मध्यरात्री पीडित मुलींसोबत police स्टेशनमध्ये उपस्थित असलेले rohit pawar आणि sujat ambedkar यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
या मुलींना काही माहित नव्हतं, पण काय हे केलं आपल्याला काय सांगता येणार नाही. काल रात्री 9 वाजता मी तिथं गेलो आणि त्या महिला सकाळी 8 वाजल्यापासून सीपी ऑफिसला पुण्यामध्ये बसल्या होत्या. 9ला मी गेलो, 9 पासून रात्री 3 पहाटे, आज सकाळी पहाटे 3 वाजेपर्यंत मी तिथं होतो आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते तिथे होते. का? कारण का त्यांना दिलेला हक्क त्यांना वापरता येत नव्हता. तिथं त्यांच्यासाठी त्यांना लढा लढावा लागला, तरी त्यांना तिथं तो अधिकार मिळालेला नाही.
police पोरींचं टॉर्चर आणि मोलेस्टेशन करतात, त्या dalit समाजाच्या आहेत म्हणून त्यांच्यावरती अट्रॉसिटी करतात, त्यांना जातीवाचक शिव्या देतात. आणि आता SP CP ऑफिसपासून सगळे त्यांच्या सहकाऱ्यांना वाचवण्यासाठी एक अट्रॉसिटी किंवा एक साधी complaint पण नाही घेतात, ही आपल्यासमोर ठेवलेली वस्तुस्थिती आहे.
तर या प्रकरणामध्ये कायद्यानुसार कारवाई करावी असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलंय.
मला असं वाटतं की या संदर्भात पोलिसांनी स्पष्ट खुलासा दिलेला आहे आणि पोलिसांनी या संदर्भात कायदेशीर जी कारवाई आहे ती करावी. कुठल्याही दबावात कारवाई करण्याचं कारण नाही आहे. जे कायद्यात बसतं ती प्रत्येक गोष्ट पोलिसांनी करावी.